स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
शिर्डी येथील साई मंदिरात फुल हार प्रसादावर असलेली बंदी हटवल्यानं शिर्डी परिसरातील फुल विक्रेते, व्यापारी, शेतकरी, महिला, भगिनी आणि तरुणांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. हा निर्णय अनेक वर्षापासून प्रलंबित होता, कारण विषय न्यायालयीन होता. बंदीमुळे अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आली होती. शिर्डीचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी याबाबत पुढाकार घेतला आणि समिती स्थापन केली. या समितीनं शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन शिर्डी साई मंदिरात फुले वाहण्याची बंदी उठवण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे 384 हेक्टर क्षेत्रावर फुलांची शेती करणारं शेतकरी, त्यांच्यावर अवलंबून मजूर, व्यापारी आणि तरुण बांधव यांच्यात जल्लोषाचं वातावरण पसरलंय. युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डी फुल विक्री मार्केटमध्ये शेतकरी, व्यापारी आणि तरुणांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की लवकरच शेतकरी, व्यापारी, नगरपरिषद आणि साई संस्थान सोसायटी यांची एकत्रित बैठक घेण्यात येणार आहे. यामध्ये त्रिसदस्यीय समितीद्वारे असा धोरणात्मक निर्णय घेतला जाईल की कोणाचंही नुकसान होणार नाही आणि भक्तांची लूट होणार नाही. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या आगमनानं शेतकरी आणि विक्रेत्यांनी फुलांची उधळण करत त्यांचं स्वागत केलं आणि पुष्पगुच्छ आणि हार देऊन त्यांचा सत्कार केला.
नाव आहे हे पाहून घ्या. हे सोपा विषय. आपण हे बोगे धंदा करत नाही, आपल्या करायची गरज नाही. हे डुप्लिकेट पण आपल्या रक्तात नाहीये. जे बोललं ते करून दाखवलं. आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं, मी म्हणतो हे बाबांनी केलं. आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं, हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं. बाबांनी जेव्हा पाहिलं की अरे बाबा हे काय चालू आहे खाली, आणि जे जे लोक साहेबांना अडचणीत आणतात, बाबांना हे माहिती आहे की हे बाकीच्या लोकांच्या हातात जर शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटोळं करून टाकतील, म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन मागच्या 3 महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही. हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला, जे दुःख आमच्या बरोबर सहन केलं, आमच्यासाठी लोकांचं ऐकून घेतलं, तरी सुद्धा आम्हाला सोडलं नाही. त्या निष्ठावंत फुल उत्पादकांचा आज विजय आहे. मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आणि म्हणून आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आता तुम्ही आपण दिवात म्हणून मला घाई करायची नाही. निकाल आपल्या हातात आहे.
फुलाला परवानगी मिळालेली आहे. घाई गडबड करून चुकीचा निर्णय होण्यापेक्षा 4 दिवस अजून शांतता धरू. प्रॉपर चार शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, जे तुमच्यामधले असतील, चार प्रमुख ज्यांचं प्रमुख उत्पादन आहे त्यांचे प्रतिनिधी, एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव असतील आणि त्यांचे व्हाईस चेअरमन, मी आता त्यांच्याबरोबर फोनवर कालच बोललो की म्हटलं आपल्याला बसायचंय. बाजार समिती तर आपल्याकडेच आहे आणि संस्थांचा प्रश्न जातो कुठं, सरकार आपलं आहे आणि त्यामुळे कोण कुठे जात नाही. प्रॉपर बसून कशा प्रकारे भाव ठरवला जाईल, कशा प्रकारे शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही, कशा प्रकारे बाजार समितीला एक रुपये नको याच्यामध्ये, पण जो फुल विक्रेता आहे त्याला देखील आपण कसं न्याय देता येईल, त्याचंही घर चाललं पाहिजे, तुमचंही घर चाललं पाहिजे आणि भक्तांना देखील अडचण येता कामा नये. यासाठी एक नियमावली बनावं लागेल. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जी नियमावली माननीय कलेक्टर म्हणजे भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी होती त्यानुसार आपण हा सगळा मार्ग काढणार आहोत. तर शांतता घ्या, निवांत बसा, आपलं हे सगळे प्रक्रिया होऊ द्या आणि मग मी सगळं एक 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 करून मार्गी लावतो. आज जर आपण कुठल्याही प्रकारचा आग्रह केला तर मग ते आपला नुकसानाचं ठरायला नको, कारण की भाव तुमचं फुलाचा भाव दिवसातून तीनदा भाव बदलतो, 5-5 मिनिटामध्ये, म्हणून ती गडबड होतो नको. आपण जर गडबड केली तर नुकसान आपल्या लक्षात घ्या. 21 तारखेला उंडऱ्यावर आपण 21 तारखेला किंवा 22 तारखेला जसं वेळ मिळेल, मी सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांची मी बैठक घेणार आहे स्वतंत्रपणे आणि सगळ्यांची बैठक घेऊन एक नियमावली बनवून आपण आपलं पुढे जाऊ. तर एवढं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna Park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.